म्हणजे मंडळी बघू शकता, लाईट वगैरे काही नसलेला ह्या समस्या भरपूर येतात. पावसाळ्याच्या काळात त्याच्यामुळे काय करते तर 2 मीटरचा त्यांनी टँक केलेला आहे, जेणेकरून 2-4 दिवस पाणी आहे तर दादा, आता मोकळा ठेवण्याचं कारण काय म्हणजे माहितीये का, इथं ही पिल्ल्यांची दावण बांधायला आपली होती पहिले, पण आता थोडस जरा रिपेरिंग करून त्याला आहे का नाही थोडस ते जागा ठेवणं, पिल्ली बांधण्यासाठी आहे. पत्र्याची इकडे पिल्ली बांधण्यासाठी जागा ठेवली. काय ना काय. मला एक सांगा, गव्हाणीचं काय मेजरमेंट आहे? गव्हाणी जी आपण बनवलेली आहे, ती गव्हाणी जी आहे तिची हाईट इकडची 3 फूट घ्यायची, ही 2.5 फूट घ्यायची. हे 2.5 फूट घेतलेला आतला मधला गाळा आहे का 1.5 फुटाचा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये एक लेवल लावायचा, तिकडं झिरो करायचं, इकडं 4 इंच लावायचं. त्याच्यामध्ये लेवल लावली, हे 11 फूट झालं तर ह्याच्यामध्ये आहे का भरून घ्यायचं कॉम्प्लेट आणि चारा टाकण्यासाठी व्यवस्थापन चांगलं होतं. ठीक आहे. आणि हा जो मधला पीस आहे, हा मधला पीस आहे तो 2 फुटाचा, 1.5 फुटाचा, जे काय ज्याला जागा जशी असेल त्या हिशोबाने मधली जागा मी 2 फुटाची ठेवलेली आहे. राईट राईट राईट. असं मंडळी हे आणि हे जे बल्ब लावले थंडीच्या दिवसात कसं होतंय, थंडी भरपूर वाजते, त्याच्यामुळे एक बल्ब लावला साधारण एक 10 फुटाच्या एरियामध्ये आहे का नाही कव्हर करते, गरमी पैदा करते त्या बल्बाची खासियत आहे. आणि या 10 फुटाच्या
हाय, हॅलो, नमस्कार. कमेंट करा. सीसीवरची खाली उतरा.
किती व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने केलंय. उन्हाळ्यात आपले फॅन बिन एकदम व्यवस्थित चांगल्या पद्धतीने गोठ्यामध्ये करून ठेवले. म्हणजे काही एक ही गोष्ट आपल्याला मिळणार नाही. नाही, सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत एकदम. काही गोष्टींची कमतरता या गोठ्यामध्ये नाही. तुम्हाला 100% इथं पूर्ण 100% मार्गदर्शन मिळणार आहे मित्रांनो. तर दादा, मला एक सांगा, आता ही जी गव्हाण केली तर
हॅलो, नमस्कार.
ह्या दोन्ही म्हशी
आवाज कमी करा की.
पहिली कडी दावण चालू केली. 100% सक्सेस होतेच होते.
माझी लाडकी बहीण एक नंबर लाईक केलं. ओके ओके, कसा आहेस? जेवण झाले का? काय करत आहेस? कादंबरी, हॅलो कादंबरी ताई, नमस्कार. लाईक डन. नमस्कार, like done. Thank you, thank you आणि स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. कुठून आहात कादंबरी ताई आणि जेवण झालं का तुमचं?
मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात? झाले का जेवण? हो, झाले जेवण. पुस्तक वाचलं लक्ष्मीची कथा आता आणि जेवले. तुमचं झालं का जेवण? लाडकी बहीण, मी छान आहे तुझ्या आशीर्वादामुळे. असे छान रहा, हसत खेळत मस्त मजेत रहा. जेवली ताई? ओके. तुम्ही कुठून आहात कादंबरी ताई? बोला. तुमचं चॅनेल आहे का? माझी लाडकी बहीण, तू कशी आहेस ते सांग मला. मी मस्त मजेत छान गुडगुडीत टुनटुणीत आहे. बोला बोला, पटपट बोला, चटचट बोला. कादंबरी ताई नमस्कार. कादंबरी ताई, विजूदादा नमस्कार बोलतायत तुम्हाला. नमस्कार नमस्कार नमस्कार. सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. लाईव्हमध्ये स्वागत आहे. चमत्कार चमत्कार चमत्कार. आज काय चमत्कार झाला? जेवण झालं का? जेवण झालं का? माझी लाडकी बहीण आशुताई, तुला माझे ऐकायचे नाही काय ते सांग मला. मी कालच सांगितलंय, माझं ऐकायचं नाही काय ते सांग मला. स्वामी समर्थांच्या मठात आलोय. बर. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आमचा पण नमस्कार सांगा स्वामींना. स्वामींच्या मठात आलेला आहात तर. हो. ओ, आयडीच सापडली नाही मला.
माझी लाडकी बहीण, तू सांग, पहिला माझं ऐकायचं नाही काय? माझा लाडका भाऊ विजू दादा, तू सांग, तुला माझं ऐकायचं नाही काय? आर पाटील 4329. बर, सिंपल आहे. बर. बर बर. काय आहे? सिंपल आहे, सिंपल. विजय दादा का रडत आहेत? विजय दादा रडत आहेत मी त्यांना दादा म्हणतोय म्हणून. मी माझी पहिली लाईव्ह होती ना, त्यावेळी मी त्यांना विजू, फक्त विजू बोलायचे. मग आता तो म्हणतोय विजू म्हणायचं पहिल्यासारखं, दादा म्हणायचं नाही. म्हणून माझं ऐकायचं नाही, तुझंच ऐकते मी माझी लाडकी बहीण. मग आता पण माझंच ऐक. Like done. Thank you, thank you, thank you. Gangaram दादा नमस्कार, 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 नमस्कार. बोला पटपट. एकदा होऊन जाऊ दे विजू दादा. विजू दादा नमस्कार. विजय दादा
अच्छे है.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार. आप सभी लोगों को अश्विनी सूर्यवंशी का नमस्कार.
वीडियो देख रहे हैं.
किसी को बताना मत, आपको एक सिगरेट बताऊंगी. माझी लाडकी बहीण, आजचा व्हिडिओ खूप छान आहे. डिलीट केला मी, त्याला लिमिट आलेलं, त्यामुळे व्हिडिओच टाकला नाही. लिमिट आलेलं त्याला. चला ओ, बाय बाय. का हो का? जेवला का नाही अजून?
सुदामदाजी कुठे आहेत? सुदामदाजी आहेत. सीसीवर बसलेल्यांनी खाली उतरून कमेंट करायची दस्ती घ्या. आम्ही जिना ठेवला नाही, आम्ही घसरगुंडी ठेवलेली आहे.
आप कल क्यों नहीं आई?
त्यामुळे उतरा खाली बरोबर पटपट पटपट पट. माझा भाचा कसा आहे ताई?
आप कल लाइव क्यों नहीं आई?
मस्त मजेत आहे. मस्त आणि मजेत आहे. प्रसाद घेतला. बर. स्वामींना आमचा नमस्कार सांगा. किसने कहा होगा? सुदाम ने ही कहा होगा कॉल करके.
नहीं नहीं, कॉल नहीं किया था मैंने. मीच फोन करीत नाही.
नहीं तो इंस्टा पर मैसेज करके, व्हाट्सएप पे मैसेज करके.
इंस्टा बिस्टा नाही, इंस्टाला माझं तिचं हे नाही.
आज थंडी लईच पातळ आहे. लईच पातळ आहे. बघा ना तर लई पातळ थंडीत उडून जाचीला.
मेरी बीबी बोल रही है सुदाम जी ने बोला होगा आपको लाइव आने के लिए.
बघा त्या पातळ थंडीत होऊन जाचीला.
ये बात सही है क्या?
हमारे यहाँ ना एक सीक्रेट है, आपको बता दूंगी. बताओ क्या? बोलिए.
मैं कल भी पर्सनल बात करना नहीं चाहता था और आज भी नहीं.
सीसी वरनं खाली उतरा प्लीज प्लीज.
लाडकी बहीण आशुताई, सारिकाताई, नेहाताई, संतोषीताई, तुमचं जन्मजन्म माझ्या लाडक्या बहिणी भेटू दे, हीच ईश्वरचरणी विनंती तुमच्या लाडक्या भावाची. बर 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 बर. आमचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी आहे. हमारे यहाँ एक सीक्रेट बात है, सीक्रेट बता दूंगी. Vijay Patil pure great. Patil नाही, तांडेल आहेत, तांडेल. Vijay Tandel pure great.
Personal personal होता है, वो बताना नहीं चाहिए, इसीलिए पर्सनल होता है।
विजय दादा प्युअर ग्रेट. विजय दादा प्युअर ग्रेट.
पूछने वाला पूछेगा, बताने वाला बताना नहीं चाहिए।
हमारे यहाँ ना बहुत रात हो चुकी है और कुत्ते भौ भौ करके भौंक रहे हैं.
बताएगा तो पर्सनल की कोई अहमियत नहीं रहेगी।
गंगाराम दादा, तुमचं जेवण झालं काय? नाही झालं असेल. तुम्हाला एक सांगू का तीन सांगा? आणि आमच्या इकडे ना हॅलो हॅलोचा आवाज येतोय, हॅलो हॅलो असा. आणि कुत्रं भुभू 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 असं भुकालय. असं एवढं सिक्रेट मोठं आहे, कोणाला सांगू नका. काय? उद्या शुक्रवार आहे. या खरंच मला माहितच नव्हतं उद्या शुक्रवार आहे.
पर्सनल आदमी से शेयर करते हैं।
अगो बाई.
पर्सनल आदमी से शेयर कर सकते हैं, तुम तो औरत हो।
हमारे यहाँ हॅलो हॅलो करके आवाज आ रही है. दुसरी गोष्ट सांगा की एकच सांगितली सावय उद्या शुक्रवार आहे. दुसरी गोष्ट परवा शनिवार आहे. तिसरी गोष्ट मग रविवार आहे, आयतवार आहे.
एकदा विजय दादा बोला की ओ, बोला की ओ विजय दादा. क्यों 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 क्यों? माझी लाडकी बहीण, तू दिसत का नाही? लाईट गेलेली आहे आमच्या इकडली, म्हणून मी दिसत नाही.
बहाना हम नहीं बनाते हैं, बहाना तो औरत बनाती है. आज शादी में जाना है तो सर दुखता है, किसी का सर फूटता है, किसी को कुछ होता है, किसी को बुखार आता है. ये सब बहाने औरत औरत लोग करती है, मर्द लोग नहीं करते हैं. असं म्हणत तिकडे ऐकू जात नाही.
चला बाय. मी म्हणलंच नाही ते.
मला.
मी म्हणलंच नाही. चला बाय बाय. काओ काओ काओ, जेवायचं आहे सकाळी अजून. माझी लाडकी बहीण, तुझे जेवण झाले काय? हो, मी आज सांज्याची पोळी चपाती नाही, सांज्याची पोळी, भात, आमटी, भाजी खाल्ली एकदाशी बाबा. माझी लाडकी बहीण खूप गोड दिसतेस. बर, thank you.
समझने वाले को इशारा काफी है. पर्सनल बात क्यों पूछ रही हो?
ओ ओ. पहली किरण जब से जगी भाभी मेरी, तब से जगी, हंसता खेलता कोई खिलौना संग तेरे. क्या? माझी लाडकी बहीण परत thanks बोलली भावाला. झुकेगा नहीं साला. सॉरी बोलता है. सॉरी सॉरी बोलते, सॉरी. जेवायला जातोय. कुठे हो, कुठे हो, कुठे हो? हॉटेलला. हॉटेलला चाललाय?
क्या हाल है?
तांबडा पांढरा खायला हॉटेलला चाललाय?
आज लाइव क्यों नहीं लेना चाहती थी?
बघा, मोठी माणसं कोण बघा. हॉटेलला मग म्हणले का नाही. अख्खा मसूर, अख्खा मसूर खायला वसाड पडले ते. अख्खा मसूर घरात कसलं भारी होते अख्खा मसूर. काय बाहेरचं खातात काय की अख्खा मसूर. जे मिळत नाही आपल्याला घरी खायला, बनवता येत नाही त्या गोष्टी खाव्या. अख्खा मसूर बघा, म्हणून मोठी माणसं आहे सगळं, मोठी माणसं. तुम्हाला अख्खा मसूर खायचा असला तर हॉटेलला जाताय तुम्ही. माझी लाडकी बहीण सॉरी पण नाही बोलावे भावाला. बर बर, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, नाही बोलत. राजारामपुरीमध्ये येऊन खाऊन बघा. राजारामपुरीमध्ये येऊन खाऊन बघा. ओके. राजारामपुरी कितव्या गल्लीत? आधी राजारामपुरीत कसं जायचं हे माहीत पाहिजे, मग अख्खा मसूरच्या ठिकाणी पोचायला काय वाटत नाही. हे त्यांना डायरेक्ट CBS माहीत आहे आम्हाला. CBSवरनं सांगली आणि महालक्ष्मी मंदिर. हे सोडून दुसरं काय मग कळंबा ITI तेवढा माहीत आहे, बाकी दुसरं काहीही माहीत नाही. राजारामपुरी, राजारामपुरी बघते बघते, कधीतरी कधीतरी वेळ येईल. कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. विश्वाचा विश्राम रे, स्वामी माझा राम रे, आनंदाचे गोवरांच्या. चलो, bye bye, thank you live में आने के लिए.
मैं बात करता हूँ तब लोग सब देखते हैं, सब देखते हैं, इसलिए लोग.